मी संदीप. एक साधा, कधी कधी गोंधळलेला, पण प्रेमळ मन घेऊन जगणारा तरुण. मुंबईच्या गजबजाटातून दूर, एका शांत, निवांत गावात माझं बालपण गेलं. शहरानं मला काही देऊ केलं नाही, पण या मातीनं मला माणूस म्हणून जगायला शिकवलं. ही गोष्ट आहे माझ्या आयुष्यातील अशा एका स्त्रीची, जिला मी कधी प्रेम म्हणालो नाही, पण जिच्या आठवणी आजही माझ्या प्रत्येक श्वासात मिसळल्या आहेत. ती रात्र. ती रात्र आजही माझ्या डोळ्यासमोर जशीच्या तशी उभी राहते. मध्यरात्रीच्या सुमारास तिच्या फोनची घंटी वाजली आणि त्या एका क्षणात माझं आयुष्य कायमचं बदलून गेलं. तो फोन होता लता काकूंचा, एका अनामिक भीती घेऊन, आणि तिच्या आवाजातील थरकापने माझं काळीज चिरलं. ती लता काकू. माझ्या बालपणाचा सोबती बबन, तो माझ्या घराजवळच राहायचा. त्याच्या घरी माझं सतत येणजाणं असायचं, जणू ते माझंच दुसरं घर होतं. त्यांच्या घरातील शांतता, भिंतींवर कोरलेली साधीसुधी पण कलात्मकता आणि त्याहूनही जास्त लता काकूचं सौम्य, सुसंस्कृत व्यक्तिमत्व हळूहळू मला आकर्षित करायला लागलं. तिचं बोलणं, तिचं चालणं, अगदी तिचं शांत बसणंही मला काहीतरी शिकवून जायचं. लता काकूचं सौंदर्य हे तिच्या चेहऱ्यात नव्हे, तर तिच्या अस्तित्वात होतं. तिच्या डोळ्यात एक खोल खोल समुद्र होता, जिथे वेदना आणि सामर्थ्य एकत्र नांदत होते. तिचं हसू एखाद्या विरळ चांदणीसारखं होतं, जे क्षणभर चमकून मनात घर करून जायचं. तिच्या साडीच्या पदरात वाऱ्यासोबत उडणारा एक हलकासा गंध असे, तो जाईच्या फुलांचा की मोग्याचा, हे कधी कळलं नाही, पण तो मनात कुठेतरी खोलवर रुंजी घालायचा, जणू आठवणींची एक मंद झुळूक. ती माझ्यावर विश्वास ठेवायची, जो विश्वास मी कधी स्वतःवरही ठेवला नव्हता. संदीप, तू जवळ असलास की असं वाटतं, मी अजूनही जगू शकते. माझ्या मनातलं ओझं हलकं होतं तुझ्याशी बोलताना. तिचे हे शब्द माझ्या मनात कायमचे कोरले गेले होते. तिच्या बोलण्यात एक अदृश्य जादू होती, जी माझ्या मनात आत्मविश्वास पेरून जायची. बबन उच्च शिक्षणासाठी पुण्यात गेला आणि मी इथेच आमच्या छोट्या गावात नोकरी करत राहिलो. आमच्या भेटी कमी झाल्या, पण लता काकूसोबतच्या माझ्या नात्याचा अदृश्य धागा अधिक घट्ट होत गेला. बबनच्या वडिलांचे दारूचे व्यसन वाढतच होते आणि लता काकू एका अशांत घरात तुफान वादळात सापडलेल्या दिव्याप्रमाणे शांततेसाठी झगडू लागली. तिच्या चेहऱ्यावरची ती पूर्वीची शांतता आता कधी कधी दुर्मिळ वाटू लागली.
मी तिला किराणा आणून द्यायचो, कधी तिच्या डॉक्टरच्या भेटीसोबत जायचो, तिच्या थकलेल्या शरीराला आणि मनाला थोडा आधार देण्यासाठी. पण हे सगळं करताना माझं मन नकळत तिच्या असहायतेला स्पर्श करू लागलं. तिच्या वेदना माझ्याही मनात रुतून बसल्या. ते फक्त एक कर्तव्य नव्हतं, तर एक ओढ होती, एक जबाबदारी होती, जी मी स्वतःहून स्वीकारली होती. तिच्या डोळ्यातून ओसंडून वाहणाऱ्या निशब्द व्यथा मला काहीतरी सांगून जात होत्या. एका संध्याकाळी ती देवळातून परतली. पावसाची हलकी सर पडून गेली होती आणि तिची रेशमी साडी अंगाला चिकटलेली होती. तिच्या शरीराचे अस्पष्ट आकार दिसत होते. त्या क्षणी तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच झळक होती, देवासमोरचं समाधान की एकांताची शांतता, समजलं नाही. पण ती शांतताही कितीतरी बोलकी होती. पण त्या रात्रीपासून माझ्या मनात एक न बोललेली भावना उमटू लागली, आदराच्या पलीकडचं काहीसं. ते प्रेम होतं का? ओढ होती? की केवळ एक खोल आपुलकी, जी कोणत्याही नात्याच्या चौकटीत बसत नव्हती? मला स्वतःलाच या प्रश्नांची उत्तरं मिळत नव्हती. ती रात्र, ती रात्र, ती रात्र आजही माझ्या डोळ्यासमोर जशीच्या तशी उभी राहते. मध्यरात्रीच्या सुमारास तिच्या फोनची घंटी वाजली. माझ्या हृदयाची धडधड वाढली. संदीप, लवकर ये, मला खूप भीती वाटते. खूप. तिच्या आवाजात एक अनामिक थरकाप होता, जो माझ्या काळजाला भिडला. ती इतकी घाबरलेली मी कधीच ऐकली नव्हती. मी काही न विचारता, क्षणाचाही विलंब न लावता तिच्या घराकडे धावलो. दार अर्धवट उघडं होतं आणि आतून येणाऱ्या किंकाळ्यांनी माझं काळीज चिरलं. दार उघडताच समोर एक अशी लता होती जी आजवर मी पाहिलेली नव्हती. तिचे डोळे सुजलेले, रडून रडून लाल झाले होते. चेहऱ्यावर अनामिक वेदना आणि थकवा स्पष्ट दिसत होता. तिच्या डोळ्यातून निघणारे अश्रू त्या शारीरिक वेदनेपेक्षा अधिक खोल होते. ते तिच्या आत्म्याच्या जखमांचे प्रतीक होते. तिच्या भोवती एक भीतीयुक्त शांतता होती, जी तिच्या मनात चाललेल्या वादळाची साक्ष देत होती. मी फक्त तिला जवळ घेतलं. एक शब्द न बोलता. तिचे ते गरम अश्रू माझ्या खांद्यावर ओघळले आणि माझ्या मनाला आतून भाजून काढले. त्या मिठीत कुठलाही पुरुष स्त्रीचा कोन नव्हता, केवळ माणूस माणसाच्या वेदनेत सामील होत होता, एक आत्मा दुसऱ्या आत्म्याला आधार देत होता. ती मिठी एक आश्वासक कवच होती, ज्यात तिची भीती आणि माझी चिंता विरघळून गेली. मी तिला औषधं दिली आणि हलक्या स्वरात विचारलं, काकू, जेवण करूया?
तुमच्यासाठी आणलंय मी. माझा आवाज कंपक्त होता, पण मी स्वतःला सावरलं. ती थोडीशी लाजली, डोळ्यात पाणी असूनही तिच्या ओठांवर एक ओलसर हसू उमटलं. बरं. पण तू माझ्यासोबत बस. मला एकटं राहवत नाही. तिचे शब्द इतके आर्जवी होते की त्यांना नकार देणं शक्यच नव्हतं. मी हॉलमध्ये झोपायला गेलो, पण मन तिला सोडत नव्हतं. तिच्या चेहऱ्यावरील ती वेदना, तिच्या डोळ्यांतील ती भीती माझ्या डोळ्यासमोरून हटत नव्हती. अंधारात खोलीकडे वळलो. दार उघडं होतं आणि ती झोपलेली होती, शांत, पण तिच्या चेहऱ्यावर अजूनही त्या रात्रीची भयानता स्पष्ट दिसत होती, जणू आतून ती उद्ध्वस्त झाली होती. तिचा श्वास अजूनही अनियमित होता. मी तिच्या शेजारी जमिनीवर शांतपणे बसलो. थोड्या वेळाने तिला थंडी वाजत असावी असं वाटलं, म्हणून मी तिच्या अंगावर हळूच चादर टाकली. तिच्या स्पर्शाने ती हलकेच डोळे उघडून म्हणाली, तू इथे? तिच्या आवाजात आश्चर्य आणि कृतज्ञता होती. मी फक्त हसलो, एक आश्वासक हसू. काकू, झोपा. मी इथेच आहे. तुम्हाला काहीही होणार नाही. माझे शब्द तिच्या कानात जणू फुंकर घालून गेले. तिने हळूच हात पुढे केला. मी तिचा हात धरला. तो स्पर्श उबदार होता, भीतीतून, एकटेपणातून बाहेर पडण्याचा. तिच्या हातात एक कंपन होता, जो तिच्या मनातील वादळाची साक्ष देत होता आणि माझ्या मनात देखील. त्या कंपनाने माझ्याही मनात एक अनामिक धाकधूक निर्माण झाली. त्या रात्रभर आम्ही काहीच बोललो नाही. पण हळूहळू तिच्या डोळ्यांतली भीती कमी झाली, तिच्या श्वासाचा वेग शांत झाला आणि ती गाढ झोपेत गेली. मी तिच्या शेजारी झोपलो, तिच्या हाताला धरून, पण मन मात्र त्या धडधडणाऱ्या शांततेत पूर्ण भिजवून निघालं होतं. शब्दांविनाही नाती किती खोलवर रुजू शकतात, याचा तो अनुभव होता. पहाट आणि पुढचं नातं. सकाळ झाली. प्रकाशाची किरणं खिडकीतून आत आली आणि लता काकूच्या चेहऱ्यावर पडली. ती उठली आणि माझ्याकडे पाहून म्हणाली, काल रात्री मी इतकी शांत कधीच झोपले नव्हते. अनेक वर्षांनी असं वाटलं की कोणीतरी माझ्याजवळ आहे, मला काहीही होणार नाही. तिच्या डोळ्यातून आता अश्रू नव्हते, तर एक प्रकारची शांतता आणि कृतज्ञता होती. मी हसत म्हणालो, शांत झोप हीच औषध असते कधी कधी. आणि तुमचा विश्वास. मी पुढे काही बोलू शकलो नाही. ती थोडीशी लाजली, तिचा चेहरा गुलाबी झाला. कधी वाटतं, मी संदीपला आधी का ओळखलं नाही? मला माझ्या आयुष्यात कितीतरी गोष्टी मिळाल्या असत्या.
मी काही बोललो नाही, कारण त्या क्षणी शब्द अपुरे होते. ते नातं संज्ञाशून्य होतं. त्याला नाव नव्हतं. ते प्रेम होतं की मैत्री, की केवळ आधार, हे मलाही माहीत नव्हतं. पण त्यात एक गूढ, आदरयुक्त, निस्वार्थ बंध होता, जो शब्दांच्या पलीकडचा होता. तो बंध केवळ दोन आत्म्यांना जोडणारा होता, जो कोणत्याही सामाजिक चौकटीत बसत नव्हता. तो एका निर्मळ माणुसकीचा आणि आधाराचा बंध होता. मी आणि लता आता अधूनमधून भेटतो. आमचं नातं कुठल्या चौकटीत नाही, पण त्यात प्रामाणिकपणा आहे. कधी तिच्या हसण्यात मी माझा आत्मा शोधतो, तर कधी तिच्या शांततेत स्वतःला विसरतो. आमचं नातं म्हणजे दोन स्वतंत्र प्रवाशांनी वाटचालीत एकमेकांना दिलेला आधार. प्रेम म्हणजे केवळ स्पर्श नव्हे. प्रेम म्हणजे कोणाला तरी असा निर्मळ आधार देणं, ज्याने त्याचं मन पुन्हा जुळू शकेल आणि तुटलेल्या आत्म्याला पुन्हा उभं राहण्याचं बळ मिळेल. आणि कधी कधी नियती अशा काही गाठी बांधते, ज्या शब्दात नाही, पण हृदयात उलगडतात. आजही तिच्या त्या स्पर्शाची आणि त्या रात्रीच्या शांततेची आठवण माझ्या प्रत्येक श्वासात आहे, कारण काही नाती अशी असतात, ज्यांना नावाची गरज नसते, ती फक्त अनुभवायची असतात आणि तीच खरी जगण्याची प्रेरणा ठरतात.